श्री संत सेवालाल फायनान्स निधी लिमिटेड घोटाळा प्रकरणात खातेदारांची कोल्हापूर उच्च न्यायालयात धाव. मंद्रूप येथील श्री संत सेवालाल फायनान्स निधी लिमिटेड कोट्यावधी रुपयांच्या आर्थिक घोटाळ्याप्रकरणी श्री संत सेवालाल निधीच्या माध्यमातून सेवानिवृत्त मुख्याध्यापक शिवाजी गोपाळ जाधव यांनी गुंतवणूकदारांकडून कोट्यावधींची रक्कम ठेवींच्या स्वरूपात जमा केली होती. ती परत न दिल्याने गुन्हा दाखल झाला. यातील आरोपी सुजाता चव्हाण, सीमा शहा, मधुबेन पटेल यांचा कोल्हापूर उच्च न्यायालयात जामिनासाठी अर्ज ठेवला असल्याची माहिती खातेदारांना मिळताच सदर प्रकरणी आरोपींना जामीन मिळू नये याकरिता सोलापूर शहर व मंद्रूप परिसरातील एकूण 30 ते 40 खातेदार कोल्हापूर येथील उच्च न्यायालयात धाव घेत जामीन मंजूर करू नये यासाठी अर्ज दाखल केला आहे. दिनांक 7/11/2025 रोजी या प्रकरणाची पुढील सुनावणी ठेवण्यात आल्याची माहिती खातेदारांनी दिली आहे. या प्रकरणात अर्जदार खातेदारांच्या वतीने ॲडव्होकेट शशांक साबळे तर आरोपीच्या वतीने रितेश थोबडे काम पाहत आहेत.
माझं नाव शिलवंत धोंडाप्पा राऊतराव. आज कोल्हापूर या ठिकाणी हायकोर्टामध्ये ग्रामीणचे आम्ही 30-40 लोक हायकोर्टामध्ये आलेलो आहोत. संत सेवालाल निधी आणि गणेश फायनान्स या दोन केस संदर्भात आम्हाला आमचे आयोग साहेब लकडे साहेब या ठिकाणी आम्हाला बोलवले होते आणि सर्वजण आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत न्याय मागण्यासाठी. आमच्यासोबत फसवणुकीचा, पैशाचा फसवणुकीचा 420चा गुन्हा दाखल झालेला आहे. त्या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी अटकपूर्व जामीन रद्द करण्यासाठी आयोग साहेबांनी सांगितल्यामुळं आम्ही आलेलो आहे आणि न्याय मागण्यासाठी आम्ही आलेलो आहेत. तरी 1.5 वर्ष झालं हे केस चालू आहे, तरी आजपर्यंत आम्हाला न्याय मिळालेला नाही. तरी त्वरित यावर कारवाई व्हायला पाहिजे, प्रशासन या ठिकाणी लक्ष घ्यायला पाहिजे.
राहिलेल्या लोकांचा सुद्धा अजूनपर्यंत अटक होण्याचा चान्सेस नाहीत. त्यांनी जामिनासाठी अर्ज तर करतात पण अटक होत नाही. त्याबद्दल पोलीस प्रशासनाने लक्ष घालावं एवढी विनंती पोलीस प्रशासनाला आम्ही करत आहोत.
ಯಾರು ರೊಕ್ಕ ಸಿಗ್ಬೇಕ್ರಿ ನಾವು ಅರ್ಜಿ
ನಮ್ಗೆ ರೊಕ್ಕ ಸಿಗ್ಬೇಕು. ನಮ್ಗೆ ಹಿಂದೆ ಯಾರು ಇಲ್ಲ, ಮಗ ಭೀ ಇಲ್ಲ, ಹೊಲ ಭೀ ಇಲ್ಲ. ನಾವು ಯಾರ ಜೀವನದಾಗ ತಿನ್ನೋನು?
ಸರ್ ರೊಕ್ಕ
ಸರ್ ರೊಕ್ಕ ಕೊಡು, ನಿಮಗೆ ನಾನೇ ಮಗ ಇದ್ದ ತಂದಾನ, ನಿಮಗೆ ನಾ ಯಾರು ನಾ ನೋಡ್ತೀನಿ ತಂದಾನ, ತೊಗೊಂಡು ಹಾರಿ ಹೋಗ್ಯಾನ. ಈಗ ಯಾರು ನೀವು ಯಾರು ಮಳೆ ಇಲ್ಲ, ಏನಿಲ್ಲ, ಮಳೆ.
ನೀವು ಒಂದು ಮಾತಾಡ್ರಕ್ಕ.
ನಾವು सर को पैसे भरी देव कहते दिए नहीं, हमारी परिस्थिति बेकार रही है। बट देव कहते घंटा भी है करे तो पैसे नहीं दिए। ये पैसे कहता मुँह पसर की माँ बच्चे को नहीं दिया पैसे। वो तो मुझे तो घर होता हम ये आपको खाने पैसे नहीं।